मखमलाबाद रोडवरील स्वामी विवेकानंद नगर येथे पहाटेच्या सुमारास मोक्याच्या गुन्ह्यातील तसेच तडीपार करण्यात आलेल्या दोघा तडीपार गुन्हेगारांच्या दुचाकी अज्ञात इसमांनी ज्वलनशील पदार्थ ओतून पेटून दिल्याची घटना घडली. पूर्ववैमनस्यातून ही जाळपोळ करण्यात आल्याचे म्हसरूळ पोलिसांनी सांगितले. दुचाकी जाळपोळ करणाऱ्यांचा शोध घेतला जात आहे. सराईत गुन्हेगार संशयित गणेश बाबुराव धात्रक व सोनू बाबुराव धात्रक या भावंडांच्या दुचाकी पेटवल्या. या घटनेत दोन्ही दुचाकी पूर्णतः भस्मसात झाल्या. पहाटेच्या सुमारास या दुचाकी संशयितांनी ओढून पेटून पळ काढला. मोक्याच्या गुन्ह्यात कारागृहात शिक्षा भोगणारा संशयित गणेश व पंचवटी पोलिसांकडून शहरासह जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेला सोनू धात्रक याच्या पल्सर व FZ दुचाकी इरिगेशन कॉलनीमध्ये बहीण राहत असलेल्या अपार्टमेंटच्या वाहन तळावर उभ्या केलेल्या होत्या. बुधवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात संशयितांनी या दुचाकी वाहन तळावरून ओढून स्वामी विवेकानंद नगरच्या भर चौकात आणून ज्वलनशील पदार्थ टाकून पेटून दिल्याचे पोलिसांनी सांगितले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।